नमस्कार बालमित्र हो, आज आपण माझा आवडता छंद यावरती सुंदर आणि सोपा निबंध पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझा आवडता छंद चित्रकला आहे. लहानपणापासूनच मला चित्रकलेची गोडी निर्माण झाली. पुढे शाळेतील अजित सर, भालेराव सरांनी मला प्रोत्साहन दिल्यामुळे मी आणखीनच चित्रकलेकडे आकर्षित झालो. सुरुवातीला मला पेन्सिल स्केच करायला आवडायचे. नंतर हळूहळू मी पोस्टर कलर, रंगीत पेन्सिल, वॉटर कलर या विविध माध्यमांचा वापर करून अधिक अधिक चित्र सुंदर करण्याचा प्रयत्न करू लागलो. खऱ्या अर्थाने कोरोना काळात माझी चित्रकलेची आवड वाढत गेली. कारण लॉकडाऊनमधील भरपूर मिळालेल्या मोकळ्या वेळेत मी माझा चित्रकलेचा छंद जोपासला. चित्र काढण्यासाठी जास्तीत जास्त वेळ मला त्यावेळी मिळाला. त्याचा फायदा मला एलिमेंटरी परीक्षेत झाला. माझ्या जीवनातील सर्वात अविस्मरणीय क्षण म्हणजे जेव्हा एन्व्हायर्नमेंटल फोरम ऑफ इंडिया यांनी दोन हजार बावीस साली घेतलेल्या तालुकास्तरीय रंग उत्सव स्पर्धेत मी काढलेल्या पर्यावरण विषयक चित्राचा पहिला क्रमांक आला. त्यावेळी फोरमच्या अध्यक्षा सुनेत्रावहिनी पवार यांच्या हस्ते मला बक्षीस मिळाले. या घटनेमुळे माझे चित्रकलेची आवड आणखीनच वाढली. मला कॅनव्हास पेंटिंग करायला खूप आवडते. जेव्हा जेव्हा मला अभ्यासातून मोकळा वेळ मिळतो, मी लगेच चित्र काढायला घेतो. चित्रकलेमुळे मला खूप आनंद मिळतो. मित्रांनो, तुम्हीही असंच कोणता ना कोणता तरी छंद जोपासा, ज्यामुळे तुम्हाला आनंद मिळेल व रिकाम्या वेळेचा चांगला उपयोग करता येईल. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.